संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. बघा, सर्वात महत्त्वाची बातमी अशी आहे की विधवा, दिव्यांग, त्याचबरोबर एकल महिला ज्या आहेत, घटस्फोटित असतील, तर अशा महिलांसाठी ही खरंच एक आनंदाची बातमी राहणार आहे. कारण की तुम्हाला माहीत असेल की नोव्हेंबरचा जो महिना आहे तो खूप साऱ्या जणांना मिळालेला नाही आहे. नोव्हेंबरचे अनुदान थकीत आहे, काही जणांना मिळाले आहेत आणि काही जणांना मिळालेच, काही जणांना नाही तर हजारो जे लाभार्थी आहेत त्यांना अजूनही हा हप्ता मिळालेला नाही आहे नोव्हेंबर महिन्याचा. तर काही काही जणांना तर फक्त 500 रुपयेच आल्याचे सांगण्यात येत आहे. तर अशातच एक खुशखबरी अशी आहे महिलांसाठी, विशेषतः ज्या विधवा महिला असतील, दिव्यांग महिला असतील किंवा मग इतरही जे घटस्फोटित एकल महिला असतील, यांच्यासाठी आनंदाची बातमी अशी आहे की आता शिबिरांद्वारे त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण होणार आहे. आता यामध्ये तुम्ही आपली ही समस्यासुद्धा मांडू शकता, सांगू शकता की आम्हाला अजूनही नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो मिळालेला नाही आहे, तर का नाही मिळाला आणि काय प्रॉब्लेम आहे आणि कधी मिळणार याबाबतची चर्चा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. तर सर्व काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती शिरूर यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत मलठण तालुका शिरूर येथे महसूल मंडळ अंतर्गत माझे अस्तित्व शक्ती एकल महिलांसाठी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले. गुरुवार दिनांक 27 हे शिबिर मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांच्या संकल्पनेतून गट विकास अधिकारी महेश डोके यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडले. परिसरातील एकल महिलांनी शिबिराला मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. त्याचबरोबर महिला व बाल विकास विभागाच्या पुढाकारातून या शिबिरात एकल महिलांसाठी शासनाच्या विविध योजना, सोयीसुविधा, कागदपत्रांची पूर्तता आणि आरोग्य सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्या. विविध महिला योजना, अनुदाने, प्रमाणपत्रे आणि आरोग्य तपासणी यासाठी महिलांची गर्दी लक्षणीय होती. कार्यक्रमास गट विकास अधिकारी महेश डोके साहेब, सहाय्यक गट विकास अधिकारी जयराम लहामटे, विस्तार अधिकारी बाळासाहेब गावंडे, बाल विकास प्रकल्प अधिकारी वैशाली सटाले, बाल विकास प्रकल्प अधिकारी निर्मला चोबे, कृषी अधिकारी रश्मी ओहोळ, ग्रामीण जीवनोन्नती विभागाच्या शिल्पा ब्राह्मणे, कवठे एमआईच्या सरपंच मनीषा भोर, मलठणच्या सरपंच माधुरी थोरात, उपसरपंच पोपट साळवे, माजी सरपंच शशिकला फुलसुंदर, पशुधन विकास अधिकारी विष्णू ठोंबरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश कट्टेमनी, आरोग्य विभाग विस्तार अधिकारी संभाजी घोडे तसेच महाराष्ट्र बँकेचे अधिकारी निलेश निकाळजे व वैभव उचाडे, परिसरातील ग्रामपंचायत अधिकारी आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना, लाडकी लेक योजना, दक्ष प्रशिक्षण, संजय गांधी निराधार अनुदान योजना, इथं बघून घ्या, संजय गांधी निराधार अनुदान योजना, एकल महिला बचत गटांना कर्ज पुरवठा, प्रधानमंत्री आवास योजना, दिव्यांग घरकुल योजना, दिव्यांग घरकुल योजना, एकल महिला कुटुंबातील व्यक्तीस घरकुल उपलब्ध करून देणे, नमुना 8 उतारे, जन्म दाखले व इतर दाखले, जातीचे दाखले, Aadhaar update, ration card Aadhaar link, नवीन रेशन कार्ड काढणे, दुबार रेशन कार्ड काढणे, रेशन कार्ड नाव वाढवणे कमी करणे, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना कार्ड वितरण, कीटकजन्य आजार रक्त नमुने तपासणी, दंतरोग तपासणी, तर अशा प्रकारच्या सेवा या ठिकाणी कर्करोग पडताळणीसुद्धा यासारख्या सेवा इथं देण्यात आल्या होत्या. एकल महिला बचत गटांना आर्थिक बळ देण्यासाठी महाराष्ट्र बँक शिसूर व मलठण शाखांमार्फत 38 लाख रुपये कर्ज वाटप करण्यात आले. महिलांनी या निर्णयाचे स्वागत केले. या शिबिरामुळे मलठण परिसरातील महिलांसाठी शासनाचे दरवाजे अधिक सुलभरित्या उघडले असून नागरिकांनी या उपक्रमाचे कौतुक केले आहे. उपस्थित महिला अधिकारी यांच्या भोजनासाठी व्यवस्था उद्योजक सागर आप्पा दंडवते यांनी केली होती. तर अशा प्रकारे सर्व जे niradhar एकल महिला आहेत, विधवा आहेत, तर अशा महिलांसाठी ही जी शिबिरं होती ही करण्यात आली होती आणि त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे सुद्धा जे काही समस्या असतील त्या निपटवण्यात आलेल्या आहेत आणि इतरही तुमच्या जे काही प्रॉब्लेम्स असतील विविध योजनासंबंधीची, लेक लाडकी योजना असेल, इतरही खूप साऱ्या योजना आहेत, तर या सर्वांची दिव्यांग घरकुल योजनामध्ये त्यामधल्या सर्व काही समस्या असतील तर त्या दूर करण्यात आल्या होत्या. तर अशाच प्रकारचे जे काही शिबिरं आहेत किंवा जे काही आपल्या परीनं विविध ठिकाणी तहसीलमध्ये शिबिरं आयोजित करण्यात यावी असं मला वाटत आहे. कारण की प्रत्येक जे niradhar बांधव आहेत यांना खूप मोठ्या समस्याला सामोरे जावं लागत असते. प्रत्येक महिन्यात त्यांना काही ना काही प्रॉब्लेमच येत असते. तर सरकारनं जर विविध जिल्ह्यांमध्ये, विविध तालुक्यांमध्ये अशा प्रकारच्या जे काही शिबिरं वगैरे घेऊन त्यांच्या समस्यांचे निराकरण जर वेळेवर त्याच वेळेस तात्काळ जर केले तर त्यांना खूप मोठा फायदा होणार असं मला वाटते आणि सरकारनं हे करायलासुद्धा पाहिजे. वेळोवेळी सरकार अशा शिबिरं भरवत असते, परंतु या काळामध्येच, ज्या काळामध्ये की खरंच खूप जनतेला किंवा मग जे काही संजय गांधी निराधार योजने असतील, विविध योजनेमधील जे लाभार्थी आहेत त्यांना समस्यांना सामोरं जावं लागते. तर अशा प्रकारे शिबिर घेतल्याने त्यांच्या ज्या समस्या आहेत खरंच दूर होतील. तर सरकारनं अशा प्रकारचे शिबिरं घ्यायला पाहिजेत असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.